Dharashiv मध्ये पुन्हा एकदा मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे Terna नदीला आता महापूर आलेला आहे. त्यामुळे शेतीचं पुन्हा एकदा अतोनात नुकसान झालंय. काढून ठेवलेले Soybean पूर्णपणे पाण्यात भिजून गेलंय, तर Sanjitpur, Sapnai या गावांचा संपर्क तुटलाय. इथून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
Dharashiv जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस झाला, यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. आता आपण आहोत Terna नदीच्या काठावर. Terna नदीला या रात्रीच्या पावसानं महापूर आला. अक्षरशः नदीच्या पात्राबाहेर पाणी वाहत आहे आणि याचा सर्वाधिक फटका बसलाय तो Soybean शेतकऱ्याला, ज्यांनी मधल्या दोन दिवसात पावसानं उघडीप दिल्यानंतर Soybean ची काढणी केली होती, त्या शेतकऱ्याला याचा प्रामुख्याने फटका बसला. Soybean च्या ज्या गंजी आहेत काढलेल्या त्या पूर्णपणे पाण्यामध्ये त्या पाण्यामध्ये आहेत, त्याचं नुकसान झालेलं आहे. पलीकडे Sanjitpur गाव आहे, त्याचा संपर्क तुटलाय आणि Sapnai आणि Sanjitpur या दोन गावाला याचा मोठा इथं फटका बसलेला आहे. काही नागरिक आपल्या सोबत आहेत सापनाईचे. काय पावसाची परिस्थिती आहे, रात्री किती पाऊस झालाय?
भरपूर झाला पाऊस. तिकडे जाताच येत नाही संजितपूरकडे सतरा आणि जाता येत नाही तिकडे.
हम्म.
काय झालं हे बघाय बी जाता येत नाही आणि काहीच नाही. नुकसान तर भरपूर झालेलं आहे.
शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आज Soybean च्या रानात आज डोके इतकाली पाणी आहे, एक परसभर पाणी आहे, पूर्ण पिकं आमची उद्ध्वस्त झालेली आहे ती. आम्हाला एक सरकारकडून सरकारला एक मागणी आहे, विनंती, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि हेक्टरी आम्हाला आता एक लाख रुपयाची मागणी आमची हेक्टरी आहे.
या रात्रीच्या पावसानं जे शिल्लक राहिलेलं Soybean होतं त्याचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सरकारनं तात्काळ मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होती. Appasaheb shetge, Abp majha, Dharashiv.
आणि या